नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत देवीच्या भगवतीचे कोणते स्तोत्र आपण घेतले तर त्याने आपल्याला काय फायदा होतो, त्याने आपल्याला कसे फळ मिळते. हे स्तोत्र तुम्हाला सप्तशतीच्या पाठाच्या पुस्तकामध्ये मिळून जातील आणि काही श्री स्वामी समर्थ केंद्रातील नित्यसेवेच्या पुस्तकामध्येही सुद्धा मिळून जातील. तर त्यातील पहिलं स्तोत्र असं आहे रात्री सुक्त. ह्या स्तोत्राचा पाठ रोज संध्याकाळी केल्याने देवी प्रसन्न होऊन आपल्यातील तमोगुणाचा, आळसचा नैराश्य दूर करते व दुष्ट शत्रूचा नाश होतो. तर बघा, असे फायदे या स्तोत्राचे आहेत. रात्री सुक्त जर तुम्ही रोज संध्याकाळी वाचलं तर तुमच्यातील आळस, तमोगुण आणि नैराश्य दूर होईल. देव्या कवच सर्व देव कवचात श्रेष्ठ कवच आहे. देवी उपासकांनी ह्या कवचाचा पाठ केला तर त्यांनाही देवी कवच एक अभेद्य कवच प्राप्त होते. यामुळे सर्व संकटांचे निराकरण होते. तसेच जे देवी उपासक श्री सप्तशतीचे पाठ करतात त्यांनी पाठापूर्वी दुर्गा कवच, अर्गला किलक स्तोत्राचा पाठ करणे फार महत्त्वाचे असते. भगवती किलक स्तोत्र. या स्तोत्राच्या नित्य वाचनामुळे अपमृत्यू ढळतो, आरोग्य, सौभाग्य, संपदा प्राप्त करून देणारे आहे. कृष्णाष्टमी, कृष्ण चतुर्थीला सकाळ आणि संध्याकाळ वाचनाने याचे फार चांगले फायदे आहेत. कृष्ण अष्टमीला, कृष्ण चतुर्थीच्या दिवशी भगवती किलक स्तोत्र नक्की वाचावे. सिद्ध कुंजिका स्तोत्र. आई भगवतीचे हे अतिशय प्रभावी स्तोत्र आहे. याचे रोज 9 वेळा वाचन केल्यास एका सप्तशतीचे पाठाचे फळ मिळते. कनकधारा स्तोत्र. हे आद्य शंकराचार्यांनी हे स्तोत्र लिहिलेले आहे. हे स्तोत्र रोज संध्याकाळ, सकाळ संध्याकाळ म्हटले असता धनलक्ष्मी प्राप्त होते व सद्भाग्य प्राप्ती होते. देवी अथर्वशीर्ष. या अश्विन महिन्यातील नवरात्र उपासनेत हे स्तोत्र आवर्जून म्हटले जाते. ह्याच्याशिवाय सप्तशतीचा पाठ करणे फलदायी ठरत नाही. मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा ह्या दिवशी हे अवश्य म्हणावे. ह्या देव्या अथर्वशीर्षाचे एक बार पठण जर केले तर आपल्या पूर्वीच्या 12 तासात जाणता अजाणता काही आपल्याकडनं पाप झाले असेल तर त्या पापाचा नाश होतो. रोज 10 वेळा हे म्हटले तर संकटापासून सुटका होते. हे स्तोत्र जर 108 वेळा म्हटले तर त्याचे पुरच्चरण होते. त्रिपुर सुंदरी स्तोत्र. रोज संध्याकाळी देवापुढे तेलवात लावून शांत व प्रसन्न मनाने हे स्तोत्र म्हटले तर ऐहिक सुखाची व मनशांतीची प्राप्ती होते. महालक्ष्मी कवच ह्या अष्टकाचे रोज पठण केल्यास त्यामुळे पापमुक्ती होते. तसेच जर हे अष्टक रोज 2 वेळा म्हटले तर संपत्ती लाभ होतो. त्रिकाळ पठण केले तर महाशत्रूसुद्धा नाश होतो.